नमस्कार, आपण पाहतात Udgar news. असंच एक घडामोडीचा एक आणखी एक वाक्य घेऊन आपण समोर आल्या प्रेक्षकांच्या. आज Nandanvan परिसरातील एक वाक्य असं आलं होतं की काल रात्रीच्या सुमारास 10 साडेदहा सुमारासमध्ये दोन गटामध्ये एक हाणामारी झाली. यामध्ये पाहण्यात आलं आहे की त्या गटाच्या अनुषंगाने ज्या वेळेस हे हाणामारी झाली अशातच इथं पोलीस पाचारणही झाले होते आणि यावेळेस जे फिर्यादी आहेत त्यांच्या सांगण्यावरनं कॅफे मालकांनी हे त्यांना थेट मारलेलं होतं. हा मारण्याचं कारण एवढंच होतं की दारू पिऊन तिथे लघवी केलेली होती. अशा जागेवरती मालक निघताना ज्यावेळेस आपण पाहिलं त्यावेळेस पाहू शकता आपल्या मागे हाच तो कॅफे आहे. रात्री 1 ते 2च्या जवळपास पेटवण्यात आलेला आहे. अशातच जे फिर्यादी होते त्यांनाही आज पोलिसांनी पकडलेलं आहे आणि यांच्यात विचारपूस चालू आहे. अशातच तुम्ही बघू शकता की याच कारणावरनं की या कॅफेचं जाळण्याचा प्रकरण कुठपर्यंत जाईल समोर, कारण की या प्रकरणात असं पाहण्यात आलेलं आहे की हा कॅफे ज्यावेळेस जाळण्यात आला त्या परिस्थितीमध्ये जे दोनही व्यक्ती होते ते पोलीस स्टेशन अंतर्गत त्यांना मेडिकल हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी नेण्यात आलेलं होतं. तर अशातच हे झाल्यावरती त्यांचा मेडिकल झाल्यावरती हे कळले आहे की या प्रकरणामध्ये त्यांचं कुठलंही वास्तव्य नसतानाही आज त्यांना गोवण्यात येत आहे ह्या प्रकरणामध्ये. परंतु यामध्ये होऊ शकते की दोन गटांचा वाद हा तिसऱ्यांनी फायदा घेतलेला असू शकते, असेही शंका कुशंका समोर येत आहे. आणि याच प्रकरणामध्ये जे मालक आहे यांचीही एक गाडी सक्करदरा हदमधील दिघोरी चौका जवळपास पेटवण्यात आलेली आहे. तर अशातच बघावं लागेल की ह्या तपासामध्ये कुठपर्यंत वळणावरती किती मेहनत घ्यावं लागेल पोलीस प्रशासनाला आणि काय निष्कर्ष निघेल या मागच्या कॅफे जाळण्यावरती. अशाच याच्यामध्ये रवींद्र रेड्डी, DCP Rashmita राव यांनीही व्हिजिट दिलेली आहे अशा जागेवरती, ह्या जागेवरती. आणि फायर ब्रिगेडनेही लवकरात लवकर विझवून हा मामला शांत करण्याचा प्रयत्न, परंतु अशातच कुठेतरी पाहण्यात येत आहे की या प्रकरणामध्ये कुठेतरी संशयितच्या सुया कोणीकडे फिरतील हे आता अशाच बातम्या पाहत राहूया समोर. पण अशाच बातम्या घडामोडीच्या पाहण्यासाठी तुम्ही बघत राहा Udgar news, Nagesh चित्तरमारेसह.